नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास 6:15 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. 20 किलोसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो. दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता आज बऱ्यापैकी आवक आहे. दुपारच्या तुलनेत आवक बऱ्यापैकी निम्म्याच्या पुढे लाईन गेले आणि माल अजून पण येतोय मित्रांनो. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय बाजारभाव चालू आहे. दुपारी 5:30 पर्यंत हायेस्ट बघायला मिळाला होता. आता कदाचित मंडीमध्ये बदल दिसेल तर जाऊन बघू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी व्हरायटीनुसार क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आजचे सरासरी बाजारभाव. शेट, काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आता?
मंडी भाऊ 500 रुपये, 550 रुपये, मीडियम 400, 450.
500 रुपये, 5, 5.5 सुपर माल. ठीक आहे. का बरं डाऊन झाले आता कालपासून मंडी थोडी डाऊनच
नहीं, लय लोग बंद केले ना,
बंद झाले, व्यापारी कमी झाले बुवा. ठीक आहे, चालेल, ओके.
गुवाहाटी वाले है, सिलीगुड़ी वाले है.
कुठला माल आहे काका?
दिंडोरी.
काय भाव मागितला आज?
आज मार्केट कमी झालं हो थोडं.
तरी आज काय भाव मागितला आपला?
450.
450 ने सरलाट का?
सर,
ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 500, 550.
5 पर्यंत तरी जायला पाहिजे. ठीक. कुठला आहे माल?
दिंडोरी नळवंडी.
ओके. काय भाव मागितलं दादा शाहू?
800 रुपये माहिती.
800 दिला नाही अजून? काय अपेक्षा आहे आपली?
पाहू आता त्याच्यावर गेलं तर.
800च्या वर हायेस्ट मागितला भाऊ तुमचा. कुठला माल?
देसी है ना.
करंट. ठीक आहे, चालेल. काय चालू आहे मंडी, काय चालू आहे?
अभी डाउन बता रहे हैं, अभी आया हूँ मंडी.
ठीक है, अभी आएगा. ठीक है, ओके. अपना काम बंद है क्या चालू है?
अपना बंद हो गया.
बंद है.
मला आहे ना,
काय भाव मागितलं दादा आज?
काय करायचं? 550.
550. हा मोठा का? 15-17 आहे का?
हो.
ठीक आहे. आणि मीडियमला
ते मागतीच नाही.
अजून मागितलंच नाही. कुठला माल आहे?
करंजवन.
ठीक आहे, करंजून डॅम. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं दादा मीडियम? 250 रुपये. दिला नाही का अजून? दिला नाही. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
कमीत कमी 350 रुपये गेला पाहिजे.
300 350 तरी जायला पाहिजे. प्लॉट आवरले काय?
हा.
गाव कोणतं आपलं?
दोन.
सोनजांब.
भाऊ, मंडी आज आहे ना, चांगल्या मालाचे गुवाहाटी माल 500 रुपये जाऊ राहिले.
हां हां,
टॉपचे माल हा, हलके माल 300, 350, फक्त 500 रुपये.
फक्त 500 रुपये आज. हलके काय चालू आहे?
हलके 300, 350, मीडियम जाऊ राहिले, शाहू जाई राहिले 550, 600 रुपयेपर्यंत टॉपची शाहू. हा,
ते एक जण तर मला बोलले 800 रुपये मागितले शवा आता.
नाही नाही, शक्यच नाही.
नाही का?
मी स्वतः पाठवली 100-150 जाळी 550, 571, 61 मध्ये.
बरोबर, ठीक आहे, ओके.
हा.
आपला कुठला माल दादा?
खेडले.
काय भाव मागितला आज?
आज काय 350, 400 पर्यंत मागतो.
3.5-4 पर्यंत. ठीक. काही खाली गेला का? का नाही?
नाही नाही.
रिकामीच आहे करून. ओके. काय भाव मागितला दादा आज?
400 450 मागताय.
4 4.5 पर्यंत. दिला नाही का मग अजून?
नाही दिला ना.
काय अपेक्षा आहे?
बारीकचा माल आहे तो कमी मागताय.
बारीकचा काय मागितला?
300, 150, 250.
250 पासून 300 रुपयेपर्यंत आणि हा 4 पर्यंत, 4 4.5 पर्यंत. ठीक आहे, चालेल. काय ओके. गाव कोणतं आपलं? काय भाव मागितलं काका आज?
मागितलंय 300-400 रुपये.
300 ते 400 पर्यंत मागितलं. दिलं नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
400 450 रुपयेपर्यंत जायला पाहिजे.
4 4.5 पर्यंत. काय वाटते आज एकंदरीत मंडी परिस्थिती कसं काय वाटते आज?
मंडीची परिस्थिती जाम वाटते.
जाम वाटते ना? 2 दिवसाच्या तुलनेमध्ये आज बऱ्यापैकी जाम दिसते. ठीक आहे, चालेल. चला, हे माल काय भाव दिले होते आधीचे? मागचा कोडा कधी होता?
मागचा कुठं काल ताबाल आपण 400 रुपये नेले काल.
हा.
आता आज डाऊन मार्केट.
आज त्याच्यापेक्षा काही मागताय.
डाऊन.
ठीक आहे, चालेल. चला, काय भाव मागितले दादा?
सांग रे, काय आज मागितलंच नाही त्यांनी.
4.5 पर्यंत मागितलं का? ठीक. कुठला माल आहे? कनेरवाडी. ओके. काय भाव मागितलं दादा आज मीडियमला? काय भाव मागितला?
काय ना, आलेच नाही आज.
अजून आलेच नाही?
हा ना.
ठीक.
व्यापारी कमी आहे आज.
आज व्यापारी कमी. मंडीची परिस्थिती कसं काय आता?
आज खूप डाऊन आहे.
आज डाऊन. ठीक आहे, चालेल. काय भाव जायला पाहिजे आज? काय अपेक्षा आपली?
400 450.
4 4.5 पर्यंत.
500.
कुठला माल आहे आपला?
थोडा थोडा.
आवरत आली का?
हा, आता एक दोन तीन पुढे.
चालेल. व्हरायटी कोणती होती?
15 7 आहे काही आर्यमान.
चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव मागितलं काका आज? 3.5 4 पर्यंत. ठीक आहे. दिलं नाही का अजून? कुठला माल आहे? लखमापूर. ओके, धन्यवाद. मागितलं का नाही? काय मागितलं दादा आज शाहूला?
काय अजून तर काही नाही, आज काही चावला.
तरी काय चावळले आज? 500, 300,
500 रुपये.
550?
नाही, 500 रुपये.
500 रुपये. ठीक आहे, चालेल. मागचा काय भाव दिला दादा?
मागचं 631 रुपये.
631 आणि आज डायरेक्ट 500 रुपयेपर्यंत मागू राहील. म्हणजे इथं 500 मागते, तिकडे जाऊन काय करतील बरं? ठीक आहे, चालेल.
आता आज का बरं थांबली काही?
काही अंदाजच नाही आज. माल थोडे काही व्यापारी बंद आहे वाटत, काही गाळे गाळे बंद झाले ना, त्याच्यामुळं मग बऱ्यापैकी माल चांगला आहे आज. नाही तर इथपर्यंत लाईन येतच नव्हते.
हा, नाही ना, मग इथवरच नाही ना.
हा.
ते एवढं स्टोरेज.
बरोबर. काय मागितलं दादा आज?
मागितलं आता, मागूच नाही राहिले आता ते.
मागूच नाही राहिले.
व्यापाऱ्याने ना गप बसलेले.
हा ना. आपली काय अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे आज?
झालं सर 500 पर्यंत.
500 रुपयेपर्यंत. कुठला माल आहे?
दहीगाव.
दहीगाव. प्लॉट आवरत आले का? चालू आहे अजून बऱ्यापैकी?
नाही, चालू आहे बरोबर.
ही व्हरायटी कोणती मोठी?
अरे
ठीक. आणि
हे अरे माणूस.
चालू. शाहू काय भाव मागितलं दादा?
काय 600 650 मागितलं.
6 पर्यंत. ओरिजिनल काय भाव मागितलं?
ओरिजिनल 650.
650 रुपये. ठीक आहे. दिला नाही का माझं?
नाही ना, अपेक्षा आहे थोडी.
आमच्या अपेक्षा 700 रुपये.
700 रुपये.
750 रुपये.
अहो, तिकडं 600 650 मागितली सुद्धा नाही अजून.
मग आमचे मागितले, आमचे एक्सपोर्ट आहे, नवा माल.
बरोबर, नवीन माल आहे. आता चालू होईल का?
पहिल्या पहिल्या कुड्याचा माल आहे.
पहिला आहे का? किती तारखेची लागवड होत्या?
तर एक अंदाज सप्टेंबर पहिले 1 सप्टेंबर.
1 सप्टेंबरची, 1 ऑक्टोबर, 1 नोव्हेंबर, ठीक आहे. डिसेंबरमध्ये चालू झाले ना?
3 महिना चालू आहे.
माल कसं काय नंतर लेटच्या याला?
माल भरपूर चांगला आहे.
बऱ्यापैकी.
बरोबर.
ॲव्हरेज कसं काय निघेल?
ॲव्हरेज तरी साधारणतः एकरात 16 झाली.
1600. ठीक आहे, चांगलं निघेल मग.
काढणारच.
गाव कोणतं आपलं?
डोंगरगाव.
डोंगरगाव. ओके. इकडं निफाड कसं?
निफाड तालुका.
चालेल, धन्यवाद. कुठला माल दादा?
धारणगाव खडक.
धारणगावचा. शाहूला काय भाव मागितलं?
600 रुपये मागितला.
600 पर्यंत मागितलं. दिला नाही का मग अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आहे शाहूची?
701 रुपये झाले पाहिजे.
700 पर्यंत. मागचा काय भाव दिला होता?
651.
651. आणि मीडियमला काय भाव मागितले हायब्रिडला?
500 रुपये.
500 रुपये.
500, 525.
ठीक आहे, चालेल. शाहूची कधीची लागवड आहे?
शाहूची 17 ऑक्टोबर.
17 सप्टेंबर.
ऑक्टोबर नाही, 17 हा सप्टेंबर मध्ये.
ठीक आहे, चालेल. हा ना, मग चालेल, चला.
हा साऊ टमाटा आहे.
हे आपले हिवरगाव मार्केटचे काय कार्यकर्ते.
करण भाऊचं एकदम चांगलं काम आहे. त्यांना त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक नक्की करा. दररोजचं चांगलं काम करतात ते.
ठीक आहे, ठीक आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद करण भाऊ.
ओके, धन्यवाद. शाहूला काय भाव मागितलं दादा?
सांग हो, चांगली पेमेंट.
सांगा ना, काय भाव मागितलं? 300 रुपये. नाही दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आहे आपली?
400 रुपये ते गेलं पाहिजे, 371, 81 गेलं पाहिजे.
बरोबर. आजची काय वाटते एकंदरीत मंडी परिस्थिती कसं काय?
म्हणजे आज थोडीशी
मीडियमचे लय चाल केले आज.
मीडियमचे जास्त आले, बारीक मालात जास्त हाल करले. कुठला माल आहे आपला?
नाही नाही.
दयानेचा. आवरत आले प्लॉट?
हा, आवरतच आली आता.
ठीक आहे. शाहूचा पण आवरत आला का?
शाहूचा चालू झाला आता तो.
हा चालू आहे का? ठीक आहे. माल बारीक पडला भाऊ.
माल बारीक,
कशामुळे जास्त माल आहे?
लोड जास्त.
ठीक आहे, चालेल. किती तारखेला लागवड होते?
किती रे? 2 महिने होते.
सप्टेंबर मधले आहे का? ठीक आहे. माल लय लवकर बारीक बारीक पडलो मग त्या मानाने.
जमीन थोडी हरपली.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. काय भाव मागितलं बोला दादा आज? बोला ना, बोला ना, काय भाव मागितलं?
अजून आत्ताशी आता
यांना पाहिलंच नाही बरं का, यांनाच पाहिलं त्याच्यामुळे म्हटलं.
मीडियम माल 300 350 चालू आहे.
3 3.5 पर्यंत मागितला. ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरले का?
हो, आवडले
ओके. नंतरच्या काही लागवडी चालू होणार आहे आता?
नाही अजून.
आवरलं. ओके, धन्यवाद.
मागितलं का आज 350 350 मागू राहिले.
3 3.5 पर्यंतच मागितलं. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे काका, काय भाव जायला पाहिजे आज?
400 425 पर्यंत जायला पाहिजे.
4 4.25 पर्यंत. ठीक. कुठला माल आहे आपला?
लखमापूर.
लखमापूरचा. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील तरी तिकडे प्लॉट?
नाही, संपत आले आता जवळ आटोपलीच.
आवरतच आले भाऊ.
हां, अरे माझे
व्हरायटी कोणती होती? अरे मान. ठीक आहे. ॲव्हरेजला कसं काय बसले या वर्षी?
चांगली बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. लेटमध्ये होते ना थोडे?
लेट नाही, 22 जुलैच्या आसपास.
22 जुलैचे. मग चांगले चालले हो अजूनपर्यंत.
हो,
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
ठीक आहे.
401 केला आणि 301 केला.
400 केला आणि 300 केला. कुठला माल आहे काका?
मालचा ना.
मालसाण्याचा.
हा.
ठीक आहे, चालेल, चला. 401ची अपेक्षा केला का दिला यांनी व्यापारी?
त्याला 621ची अपेक्षा आहे, त्याला 601ची अपेक्षा.
बरोबर. 601. ठीक आहे.
हो, नमस्कार सुरेश भाई.
शाहू होते आपले 150 कॅरेट.
अरे, एवढी शाहू उभी इथं.
घेणारच कोणी नाही.
दादा, किती रे?
डिमांड
ते दिया ना.
वो रोज आदम भाई को पकड़ते और कोई है नहीं.
अरे, एंट्री झाली का नाही आपली?
मग झाले झाले.
फारुख शेठ, ते 30 तुम्ही घ्या, 40 मी घेतो. चला करा बा. तुमच्या शब्दाला मान आहे आपला.
आदम भाई, तुम्हारे जितने पार्टी है ना, सबको फोन लगा बोलो भाई, यूट्यूब देख लिया करो, उसमें आदम भाई सब रिपोर्ट बता देंगे. वो वही हिसाब से बेचेंगे, भाड़ा खर्चा लगा के.
30, 35. 30, 35. काय सांगितलं? एकाचा वेगळा सांगा, याचा वेगळा सांगा. तिकीट काय रेट आहे?
सांगायचे बघ, याचे 600, याचे 571.
बोला. 500 रुपये.
500, 500 71ला नको याच्यावाले.
भीमाशंकर आला कॅश पेमेंट.
दादा, काय भाव मागितला आज?
600 रुपये.
600 मागितला. खाली व्हायचं, खाली व्हायचंय का? नाही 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 नाही, यांनी 600 मागितलं म्हटलं दाखवा, यांचा चेहरा दाखवून घेऊ. काय भाव मागितला? 500. 500 नाही. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
550, 600.
जायला पाहिजे, पण जाणार नाही ना आज. काय वाटतं एकंदरीत मंडी परिस्थिती?
मंडीचा माल भरपूर आहे आज.
माल भरपूर आहे. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
व्हरायटी कीर्तिमान.
कीर्तिमान. किती तारखे लागवड घ्या?
या 25-30 जुलैच्या.
जुलैच्या. ठीक आहे. जुलैच्या नसेल हो?
जुलैच्या.
ऑगस्टच्या असेल.
जुलैच्या.
मजुरी चालू आहे की?
नाही नाही, पहिलेच फुल चालू आहे.
मा हा का? ठीक आहे, चालेल, चला, ओके. गाव कोणतं आपलं?
दहेगाव.
दहीगाव. कुठली दादा शाहू?
ऑटो द्यायची ना.
पाठव द्यायची. काय भाव मागितलं शाहूला आज?
काय मार्केट कमी झालं.
आज कमी झालं.
हा ना.
आज काय भाव मागितला आज?
आज आमची अपेक्षा 750.
नवीन चालू होईल वाटतं ना प्लॉट?
नवीन आहे ना.
ठीक आहे, सुपर क्वालिटी.
610-20 पर्यंत मागू राहिले.
610-20 पर्यंत. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
अपेक्षा वाटत 50 पर्यंत जावं आहे.
650 पर्यंत. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता?
710 हे काय
710. ठीक आहे. माझ्या जवळपास 100 डाऊन आहे भाऊ मार्केट शाहूचं पण. किती तारखे लागवड या?
10 सप्टेंबर.
आज शाहू पण जास्त आहे मार्केटमध्ये. नाही, शाहू पाहायला भेटत, पाहायलाच भेटत नव्हते शाहू.
हो, एवढा नव्हता, वाढला जास्त. एक दोन एक दोन गाडी यायची, आता वाढल्या गाड्या.
हा, आज म्हणजे गाडी आड गाडी शाहूची.
हा, सौ झाला जास्त.
ठीक. काय भाव मागितलं दादा आज मीडियमला?
400 मागितलं.
400 पर्यंत दिला नाही का मग? काय अपेक्षा? इतक्यात आले का? गाव कोणतं आपलं? आवनखेड, दिंडोरी.
दिंडोरी.
ओके, चालेल. काय चालू आहे सेट मंडी काय चालू?
शेट म्हणजे काय डाऊनच चालू आहे सध्या.
तरी सरासरी
4.5-5 हाईस्ट माल. मालाच्या क्वालिटी पाहून 500 रुपये आहे बघ.
500 रुपये हायस्ट.
Quality highest.
ठीक आहे. मग दुपारपेक्षा डाऊन झाली हो आता सध्या.
नाही नाही, कसं आहे, मालाच्या क्वालिटी माला पोचून नाही राहिले. मालाच्या हिशोबाने 600 रुपये बी घेऊन राहिले गुवाहाटीवाले.
हां,
म्हणजे जसा माल तसे भाव आहे.
ठीक आहे, चालेल, चला.
आणि माला जास्तीत जास्त पावसाचा फटका मारल्यामुळे ना थोडंसं माला कलरमध्ये थोडं चेंज झालेलं पावसामुळे.
हां, बरं बरं.
ठीक, चालेल चालेल.
होईल म्हणजे कमी जास्त. आवक भरपूर.
ठीक, बोला. आज आज काय मंडी डाऊन आहे, आज काय अपेक्षा आहे आपली, बोला.
करून टाकले आता तुम्ही. अहो, हे मॅडम मागून राहिले, त्यांना म्हटलं 400 लावा, ते म्हणे 300 रुपये म्हणते.
हां, 300 रुपये.
याचं लावलं त्यांनी 480.
मोठ्याचं का? ठीक आहे, चालेल चालेल. आजची काय सरासरी हीच चालू आहे.
हीच आहे.
तर मित्रांनो, जवळपास 6:30 6:45चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघता जवळपास आवक पण बऱ्यापैकी आहे. आज दोन लाईनची आवक जवळपास पूर्णपणे नाही झाली, पण थोडी राहिली दोन लाईनी पूर्ण व्हायला. आज आवक जास्त आहे, शाहूची पण माल जास्त आहे मित्रांनो, मीडियम माल जास्त आहे आज. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती. आज हायेस्ट संध्याकाळचे मार्केटला 500 रुपयेपर्यंत मागू राहिले हायेस्ट आणि जे लोकल माल आहे ते चालू आहे 3.5 ते 4, 4.5पर्यंत. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा काय बाजारभाव निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.